श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वराह जयंतीची तारीख, महत्त्व आणि विधी जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओज मिस करणार नाही. ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला आपण वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वराह जयंती 2024 हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो भारतात उत्साहाने आणि साजरा केला जातो. वराह जयंती, ज्याला वराह द्वादशी असे म्हटले जाते आणि भगवान विष्णूचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा अवतार साजरा केला जातो. भगवान वराह हे भगवान विष्णूंच्या अवताराचे नाव होते, जे सतयुगात जगाचे रक्षण करण्यासाठी आले होते. भगवान विष्णूंचे रूप अर्ध वराह अर्ध मानव होते. भगवान विष्णूंचे इतर अवतार जसे वेगवेगळ्या सणांद्वारे साजरे केले जातात, त्याचप्रमाणे भगवान वराह ही दरवर्षी वराह जयंती म्हणून मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. तर वराह जयंती 2024ला 6 सप्टेंबर रोजी येत आहे, जो शुक्रवार आहे. हा हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्यात शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. वराह जयंतीचे महत्त्व. वराह जयंतीला 2024ला खूप महत्त्व आहे, कारण ती जगाला वाईटापासून वाचवण्यासाठी भगवान विष्णूंच्या दैवी हस्तक्षेपाचा उत्सव साजरा करते. एक महत्त्वाचा सण आहे, कारण चांगल्या प्रतीक वाईटावर विजय मिळवते. वराह जयंती हे धर्माचे संरक्षण आणि विश्वातील संतुलन पुनर्संचित करण्याचे प्रतीक आहे. हे दुष्टापासून जगाचे संरक्षण करण्यासाठी भगवान वराहांच्या हस्तक्षेपाचा सन्मान करते आणि हे स्मरणपत्र आहे की दैवी शेवटी वाईटावर विजय मिळवतेच. धैर्य, त्याग आणि धार्मिकतेचे धडे देण्यासाठी वराह जयंती खूप महत्त्वाची आहे. वराह जयंती कथा ही आजच्या जगात धैर्य, त्याग आणि न्याय असलेल्या गोष्टींचे रक्षण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जाण्याची इच्छा आहे. या मौल्यवान धड्याचे स्मरण आहे. हे त्यांना त्यांच्या स्वतःच्या जीवनातील आव्हानांना दृढ निश्चय आणि धैर्याने सामोरे जाण्यासाठी विश्वास आणि प्रेरणा देते. वराह जयंतीची विधी आणि उत्सव हा एक आध्यात्मिक अनुभव आहे. लोकांना त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात पुढे जाण्यास मदत करते, हे लक्षात ठेवून की परमात्मा अत्यंत कठीण परिस्थितीत हस्तक्षेप करेल. वराह जयंतीत व्यक्तींना जीवनाच्या सखोल अर्थावर चिंतन करण्यास आणि धर्माच्या वास्तविक संकल्पनेवर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करते. तर वराह जयंतीला गरजूंना दान करणे आणि दानधर्म करणे पुण्यकारक मानले जाते. भक्त मंदिरामध्ये जमतात, पूजा करतात, धार्मिक प्रवचनात भाग घेतात आणि एक समुदाय म्हणून एकत्र दान करतात, कारण हे वराह जयंतीच्या विधीचे महत्त्वाचे भाग आहे.
वराह जयंतीच्या शुभ मुहूर्तावर भक्तांना भगवान विष्णूबद्दल विशेष त्यांच्या वराह अवताराच्या त्यांची अगाध भक्ती आणि प्रेम व्यक्त करतात. असे मानले जाते की वराह जयंतीचे अनुष्ठान जर भक्तांनी प्रामाणिकपणे केले तर संरक्षण, समृद्धी आणि त्यांच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी भगवान वराहाचा आशीर्वाद घेऊ शकतात. तर वराह जयंतीची कथा जाणून घेऊया आपण. सर्वात मनोरंजक आणि पौराणिक कथांपैकी एक म्हणजे वराह जयंतीची कथा. वराह जयंतीची कथा विष्णू पुराणात, भगवान पुराण आणि इतर प्राचीन ग्रंथांसह विविध हिंदू धर्मग्रंथांमध्ये आढळते. कथा सुरू होते जेव्हा हिरण्याक्ष राक्षस नावाचा राक्षस एका शक्तिशाली शक्ती म्हणून उदयास आला आणि त्याला विश्वाच्या नैसर्गिक कृतीमध्ये व्यत्यय आणायचा होता. आपल्या महान सामर्थ्याने त्याने पृथ्वीला खोल महासागरात बुडवले, ज्यामुळे पृथ्वीवर दहशत आणि अराजकता निर्माण झाली. जेव्हा भगवान विष्णूंनी हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी पृथ्वीची सुटका करण्यासाठी, वैश्विक संतुलन पुनर्संचित करण्यासाठी वराह म्हणून अवतार घेण्याचा निर्णय केला. जरी हिरण्याक्ष खूप शक्तिशाली होता, पण भगवान वराहांच्या धर्माचे आणि पृथ्वीचे संरक्षण करण्याच्या भक्तीच्या त्याला पराभूत करण्याचं सामर्थ्य दिलं. बलाढ्य युद्धानंतर वराहाचे शेवटी दिवसाच्या विधीची तयारी करण्यासाठी लवकर उठतात. लोकांना शक्यतो पवित्र पाण्याने स्वच्छ करणारे स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. तुम्हाला घरातील पूजा क्षेत्र किंवा मंदिर देखील स्वच्छ आणि शुद्ध करायचं आहे. आणि वराह जयंतीला उपवास करण्याचं कोणतेही कठोर आणि जलद नियम नाही आहेत, परंतु अनेक भक्तांना उपवास करून त्यांची भक्ती आणि स्वयंशिस्त दाखवायला आवडते. उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि संध्याकाळच्या पूजेने समाप्त होतो. काही लोकांना दिवसभरात दूध आणि फळे खातात. तर वराह जयंती आणि वराह जयंतीच्या विधींपैकी एक महत्त्वाचा भाग म्हणजे गरजूंना दान देणे, दानधर्म करणे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आणि खिशातून अन्न, कपडे किंवा पैसे दान करू शकता. पूजेसाठी आवश्यक गोष्टी ह्या खालीलप्रमाणे आहेत. त्या वराहांच्या मूर्तीचा किंवा चित्राचा अभिषेक शक्यतो पंचामृताने केला जातो, म्हणजेच पाणी, दूध, दही, मध आणि तूप याने करायला हवा. तर वराह जयंतीचा मंत्राचा पाठ करावा, जसे की वराह सहस्त्रनाम किंवा इतर विष्णू मंत्र. तर काही आवश्यक अर्पणांमध्ये कमळाची फुले, चंदन, अक्षत, कुमकुम, सुपारीची पाने आणि काजू यांचा समावेश होतो, परंतु ते इतकेच मर्यादित नाही, तर तुम्ही तुमच्या विश्वासास आणि परंपरानुसार अर्पण सानुकूलित करू शकता. तुमच्यासाठी महत्त्वाचे असलेले धार्मिक ग्रंथ वाचून पूजेच्या शेवटी आरती करा.
वराह जयंती हा एक अतिशय महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो चांगल्याचा विजय आणि दैवावरती विश्वास आणि आध्यात्मिक विकासाची भावना साजरा करतो. हे धर्माचे महत्त्व, धैर्य आणि दैवी वचनबद्धतेचे स्मरण करून देणारे आहे, जे जगाला कोणत्याही असमतोलापासून वाचवते. तर अशी आहे वराह जयंतीविषयीची संपूर्ण माहिती, कथा, विधी, अशा सर्व गोष्टी या आपण व्हिडिओमध्ये पाहिल्यात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.